नमस्कार, Divya's veggies Vibesमध्ये आज आपण पाहणार आहोत खारं वांग्याची भाजी कशी करणार आहोत ते पाहूयात. सर्वप्रथम आपण हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या पाच ते सहा आणि कोथिंबीर, जिरं हे आपण ह्याचं वाटण करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि पाहू शकताय तुम्ही, छान असं आपण ह्याचं एकदम छान असं वाटण करून घ्यायचं आहे. आणि आता वाटण करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकताय, आता ह्याच्यामध्ये मी इथे एका वाटीमध्ये दाण्याचं कूट घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये दाण्याचं कूट दोन टेबलस्पून मी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये जी आपण प्युरी करून घेतली ते ॲड केलेलं आहे आणि हळद घातलेलं आहे पाव चमचा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता वांगे मी चिरून घेतलेले आहेत. मध मध्ये मसाला भरण्यासाठी जसं आपण चार भाग करून घेतो, कट करून घेतो, तसे केलेले आहेत मी ते आणि भरून घेतलेला आहे मसाला. आणि आता तेल घेत सॉरी कढई घेतलेला आहे, त्या कढईमध्ये मी तेल घातले आहे. तेल थोडंसं जास्त लागेल आपल्याला. आणि दोन टेबलस्पून इथं दोन ते तीन सॉरी अडीच टेबलस्पून इतकं आपण तेल घातलेलं आहे. तर तेलामध्ये जे आपण भरलेले वांगे आहे मसाला, तर ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि तेल एक जे गॅस आहे ते एकदम मंद आचेवरच ठेवायचं आहे. थोडंसं तेल थोडंसं तापून घ्यायचं आणि आपण मग आपण आता भरलेलं जे वांगे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये घालूयात. असं एक एक करून आपल्याला घालायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, एकदम मंद आचेवर. आणि एक एक करूनच आपल्याला घालायचं आहे, एकदम सर्व एकत्र नाही घालायचं, ज्यांनी नाहीतर मग ते मसाला जो आहे तो आपला साईडला होईल, कढईमध्ये पडेल. आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला फक्त ह्याला आपण परतून घ्यायचं आहे, जास्त असं हे करायचं नाही मिक्स. आणि जो मसाला आहे बाकीचं शिल्लक राहिलेला तो आपण ह्याच्यात घालणार आहोत. ह्यालासुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. एकदम मंद आचेवरच आपल्याला हे करायचं आहे, नाहीतर मग ह्या जो मसाला आहे तो आपल्याला जळून जाऊ शकतो, करपू शकतो. म्हणून तर आपण जे मिक्सर भांड्यामध्ये जे मसाल्याला वाटणं जे मध्ये होतं ते पाणी घालणार आहोत. छान असं मिक्स करून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. हे हिरव्या मिरचीचं जे आहे ते वाटण आहे जर वेगळ्या पद्धतीचं पद्धतीचं, आणि खूप छान लागते ती भाजी, खूप मस्त झाली होती. तर अजून पाणी घालणार आहोत आपण, तुम्ही पाहू शकताय, जेणेकरून वांगी अशी शिजली पाहिजेत. आणि ही गावरान आहेत वांगी, मी तर पाच वांगीचं करते.
चवीनुसार मीठ घालते मी, तेव्हासुद्धा घातलेलं थोडंसं, आतासुद्धा थोडं घालते आहे. आणि गॅस आपण ठेवून मंद आचेवर मध्यम मन मध्यम ते मंद आचेवरच आपल्याला शिजून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही उकळी किती छान आली आहे आपली. आणि वांगी अजून काही शिजलेले नाहीत. आणि वांगी शिजायला आपल्याला एक पाच ते सात मिनटं लागतील. आपण सारखं सारखं असं झाकण चेक करून झाकण ठेवून चेक करायचं आहे. पाच ते सात मिनटात वांगे आपले छान असे शिजून लागतात. आणि हे काय खूप मोठे नाहीत, छोटे छोटेच आहेत वांगी, म्हणून लवकर शिजतील. पाहू शकताय तुम्ही किती छान असे उकळी आलेली आहे. पुन्हा मी गॅस ठेवून झाकण ठेवून मी पुन्हा शिजवून घेतलेलं आहे वांगी. प्रेस करते शिजलेत की नाही, थोडं थोड्या प्रमाणे शिजलेले आहेत. अजून ह्याला पलटी मारते मी, जेणेकरून अजून वांगी छान असं शिजावं. आणि पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर का खूप सुक्कं हवं असेल तर तुम्ही तसं करू शकताय. मला एवढी कन्सिस्टी कन्सिस्टन्सी हवी होती म्हणून मी एवढी कन्सिस्टन्सीमध्येच ठेवलेलं आहे भाजी. भातासोबतसुद्धा खाण्यासाठी मी एवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये आहे. पण तुम्ही जर का नुसतं टिफिनला देत असाल तर अजून ह्याच्यापेक्षा थोडंसं पाणी घालून एकदम सुक्कंसुद्धा करू शकता. हवी तितकी तुम्हाला पातळ कमी कमी जास्त करू शकता. तर पाहू शकता आपली भाजी अशी किती सुरेख अप्रतिम. पुन्हा मी गॅस ठेवून झाकण ठेवून पुन्हा मी वांगी शिजवून घेतलेले आहेत. मला सात ते आठ मिनटं गेलेले आहेत वांगी. तुमची जर का वांगी थोडेसे साईजला मोठे असतील किंवा गावरान नसतील तर मग तुम्हाला दहा बारा मिनटं अजून लागतील, म्हणजे दहा बारा मिनटं शिजायला लागतील. पण मला इथं सात ते आठ मिनटं शिजायला लागलेले आहेत वेळ. आणि पाहू शकता तुम्ही वांगी शिजलेले आहेत, छान असं मस्त भाजी तयार आहे आपली, खाण्यासाठी तयार आहे. आणि खूप छान अशी भाजी झालेली आहे. पाहू शकता किती मस्त असं रंग आलेला आहे. खूप साधी सोपी आहे रेसिपी, नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे मला नक्की सांगा, माझ्या शेअर करा कशी भाजी झालेली आणि नक्कीच सांगा. नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर सबस्क्राईब. आणि चला तर मग असंच नवीन नवीन रेसिपीसाठी नेक्स्टमध्ये पाहूयात.